जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आहे आम्ही जुन्नर बस स्टँडवर. तर आम्ही आज निघालो एके youtuberला भेटाय. त्यांनी आपल्याला 2-3 वेळा सांगितलेला का या या आमच्याकडं. तर पुण्याला त्या राहता. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता आम्ही निघालो आहे पुण्याला. बारामती बसनं जाणार आहे. अजून काही बस लागली नाही, पण बघू आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. कोण youtuber हा गेल्यानंतर तुम्हाला कळेनच. तर माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.
मित्रांनो, भोसरीमध्ये आता आपण पोहोचलोय. आता आपण जाणार आहे त्यांच्या घरी. तर घरी गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवेन. तर चला मग आता आपण जाऊ त्यांच्या घरी. मित्रांनो, आम्ही आता बिल्डिंगच्या खाली पोहोचलोय आणि आता आम्ही लिफ्टना जाणार आहे. हे बघा, ही लिफ्ट, लिफ्टमध्ये घुसून आणि
7 नंबर झाला. 7.
सातवे मजल्यावर जायचं आपल्याला. दुसऱ्या मजल्यावर आत्ताशी पोहोचले. तिसरा. मित्रांनो, आता आपण त्यांचे फ्लॅट जवळ पोहोचलोय. आता बघू, तुम्हाला दाखवतो कोण youtuber हा. हे इथं त्यांचा फ्लॅट आहे. हे बघा, इथं त्यांचा फ्लॅट आहे. बरं आहे का?
हा, बरं, या, या.
मित्रांनो बघा, हे youtuber आपले komal khande म्हणून यांचं नाव आहे. तर चला, आता आपण यांच्या इथं पोहोचले. तर आता आम्ही जरा बसतो.
हाय कर.
हॅलो दिदू.
हाय कर त्यांना. हाय कर.
दिदू.
कर पटकन हाय.
हा लगेच गेला का सायकल चालू आहे?
हाय कर ना.
हा. आणि यांना बघा, हा एक मोठा मुलगा आहे दादा आणि ही दिदू आणि हा आपला ध्रुवा. ध्रुवा लगेच सायकल चालू आहे, पळालाय. तर शेठ कामावर गेला, तर दादा शाळेत निघालाय आणि दिदूची मजा चालली इकडे. तर चला मित्रांनो, जरा वेळ बसतो, जेवण वगैरे करून निघन आम्ही. काय खाते दिदू? थांब ना.
खाले शांत आहेत लई.
गप ना ध्रुवा. ते बघ, लई नाटके. दिदू, नाव काय आहे ग तुझा?
बोल ना काहीतरी.
ए दिद्या, नाव काय आहे तुझा?
तुझं नाव सांग ना बा. काय तुझं नाव? इकडे इकडे मला सांग. मला सांग इकडे.
त्या माऊला सांग.
मला सांग. बस इथं. नाव सांग. नाही.
नाही.
मूड नाही आता.
सांग ना.
बोल रे, कुठं आलोय आपण आज?
त्याला ना लहान वयात कॅमेरा फेस करायला लावता ना, त्यांची स्टेप वाढेल.
हम्म.
नाही, तसं बोलतो पण मध्ये घरी त्याचं चालू
बोल ना, कुठं आलंय?
जास्त बोलता. मी पहिल्यांदा नवीन नवीन करायचं ना, तेव्हा पण फॅमिली व्लॉग असायचे. मध्ये जरा थोडंसं टाकत होते, पण ते पण नंतर मोबाईलच्या प्रॉब्लेममुळे ते पण बंद केलं. आता परत फॅमिली व्लॉग चालू केले ना, तो माझ्या बहिणीचा मुलगा, त्याचा मोबाईल नाही का.
दिदू काय कांदा खाते का? तिखट नाही लागत का? नाही का? कांदा कांदा तिखट नाही लागत? लयच खूप आहे बाबा ती पोरगी तर. हम्म.
आम्ही शिकवले आमच्या पोराला बोलता. त्याला पण नाही एवढं कळत, पण थोडी थोडी आपल्या मुलांना माहित पाहिजे ना. आमच्या गोकुला बोलता येते, कळती पण त्याला सगळी, पण हिला अजून नाही, आम्ही घरात बोलत नाही ना. ते वडे आहेत ते डाळीचे.
भजी खा भजी.
घे तुला. नीट मांडी घाल, मांडी घालून बस. तसा बसू नको ना तर फटके दे. नीट मांडी घाल. हा. सरळ इथं पुढं सरळ. जेवायचं नाही का तुला? बघ दीदी, ती बघ कशी म्हणती.
जेव खा म्हणा. हा, जेव खा. ए, सगळं टोपलं केलं घाल.
जेव.
तिला काळजी.
तर ती तुमच्या बॉटल मध्ये.
ए, नको ते, ते नको.
नाही घालत.
उलट यांना जास्त आवडलं तुमची बाई.
मित्रांनो, जेवाय बसलोय आता, जेवाय या.
अयो, मी सोबत गेली.
इकडे हे मॅडम, इकडे शिल्पा. ए ध्रुवा, जेवायचं नाही का?
आमच्या मॅडम
आणि इकडं हे मॅडम.
तुम्हाला पाणी होत आहे.
ए दिदे, जेवायचं नाही का? तर मित्रांनो, आता जेवाय बसतो, तर जेवाय या आणि जेवण झाल्यानंतर मग परत पुढचा व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, जेवण झालं आता आमचा आणि आता मॅडमचं चॅनलचा मग तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. House wife creation म्हणून यूट्यूब चॅनल आहे त्यांचा. तर आपले डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक टाकवलेली आहे, त्यांच्या लिंकवर जाऊन आहे ना तेवढा त्यांचा चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, लाईक करा. तर मॅडमच आता त्यांच्या चॅनलची थोडीशी माहिती सांगतील. तर मॅडम सांगा.
तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर माझ्या व्लॉगमध्ये तुम्हाला रोजचे ट्रॅव्हलिंग किंवा शॉपिंग किंवा लहान मुलांची कॉमेडी किंवा घरातले किंवा फॅमिली व्लॉग किंवा रेसिपी अशा भरपूर सारे जे व्लॉग आहेत तर ते माझ्या चॅनलला तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा, चॅनलला आलाच असाल किंवा बघितला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. अशाच तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर बघा, असा सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. सो चला तर भेटूया आता माझ्या व्लॉगमध्ये. सो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पाहिला नसेल तर नक्की पहा. सो चला, बाय.
तर मित्रांनो, चला आता आम्ही निघतो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि मॅडमचा पण चॅनल सबस्क्राईब करा. आणि चला, जय आदिवासी, जय जोहार.
जय आदिवासी, जय जोहार.